रोज रोज उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा पदार्थ तुम्ही नक्कीच बनवून पहा, तुम्हाला खूप आवडेल. हॅलो फ्रेंड्स, तर आज मम्मी उपवासाचा उपमा बनवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. उपमा बनवण्यासाठी गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यात आधी वरीचे तांदूळ भाजून घेऊया. काही काही ठिकाणी याला भगरसुद्धा बोलतात. वरीचे तांदूळ हलके भाजून घेतल्याने उपमा चिकट होत नाही. आता वरीचे तांदूळ भाजून झाले आहेत. गॅसवर टोप ठेवला आहे, त्यात आता थोडं तूप घालूया. मग जिरं, चिरलेली मिरची घालून परतवून घेऊया. आता त्यात पातळ चिरलेला बटाटा घालून परतवूया. बटाटा परतवून झाल्यावर 1 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेऊया. 1 मिनिटानंतर झाकण काढून पुन्हा परतवून घेऊया. त्यात आता धुतलेले वरीचे तांदूळ घालून परतवून घेऊया. चवीनुसार मीठ घालून मिक्स करूया. मग त्यात आवश्यकतेनुसार गरम पाणी घालून मिक्स करूया. आता हे 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया. 2 ते 3 मिनिटांनंतर 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून मिक्स करूया. मग 1 मिनिट शिजवून घेऊया. 1 मिनिटानंतर मिक्स करूया. त्यावर आता झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं वाफवून घेऊया. उपमा करताना आपण कसं झाकण ठेवून वाफवून घेतो तसं घ्यायचंय. 4 ते 5 मिनिटांनंतर झाकण काढून उपमा तयार झाला का ते पाहूया. तर आता आपला उपवासाचा उपमा तयार झाला आहे. तर आहे ना साधी सोपी रेसिपी, तुम्ही नक्कीच बनवून पहा. उपवासाच्या उपमाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.